सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्ह्यात वाढते अवैध धंदे, वाढते गुन्हे, गुन्हेगारी चिंतेचा विषय. सविस्तर वृत्त असे की सांगली जिल्ह्यामध्ये अवैध धंदे, वाढते गुन्हे, गुन्हेगारी यावर कारवाई होत नसल्याचं चित्र एकंदरीत सांगली जिल्ह्यामध्ये दिसत आहे. यामध्ये प्रामुख्यानं मटका, गुटखा, तंबाखूजन्य पदार्थ, दारू, नशेच्या गोळ्या, गांजा तसेच अवैध गॅस रिपेअरिंग सेंटर, जुगार क्लब, कसिनो इत्यादी अवैध धंदे जोमात सुरू आहेत. तसेच सांगली, मिरज, कुपवाडसह ग्रामीण भागात जोमात सुरू आहेत. त्यांच्यावर कारवाई होत नाही. पण कारवाई का होत नाही हे कळायला मार्ग नाही. यामुळे जनता, नागरिक त्रस्त आहे. सांगली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस प्रमुख यांच्यापुढे मोठं आव्हान उभं राहिले. त्यासाठी त्यांनी ॲक्शन मोडमध्ये यायला हवं. सांगली जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्याला आदेश देऊन त्यांच्या कार्यक्षेत्रातील अवैध धंदे तात्काळ बंद करायला लावून संबंधित अवैध धंदे करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी असे आदेश देण्यात यावे. तसेच महाराष्ट्राचे गृहमंत्री व मुख्यमंत्री यांनी या बातमीची दखल घेऊन जिल्हा पोलीस प्रशासनाला तात्काळ अवैध धंदे बंद करण्यासाठी आदेश द्यावेत व या सांगली जिल्ह्यात अवैध धंदे हद्दपार करावे, अन्यथा महिला, नागरिक, जनता हातात कायदा घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसणार नाहीत याची दखल जिल्हा प्रशासनानं घ्यावी. तसेच दबंग पूर्व अधीक्षक कृष्णप्रकाश साहेब व स्वर्गीय शहीद अशोक कामटे साहेब अधीक्षक असताना जिल्ह्यातील अवैध धंदे, वाढते गुन्हे, वाढती गुन्हेगारी यांना संपुष्टात आणलं होतं. त्याप्रकारे जिल्ह्यात आता कारवाई होत नसल्याचं दिसत आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.